संघाच्या संघाच्या Smart meter, smart meter, Haryana pattern, Haryana pattern, शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार, असा कसा घेतल्याशिवाय आवाज.
भारत माता की जय! भारत माता की जय!
आपले मार्गदर्शक भारतीय जनता
अर्ध्या रात्री तयार आहे. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत लढत राहू. विनाकारण हवेला लाथा मारून काही फायदा नाही. अनेक आंदोलनकारी आंदोलन करून काही त्यांना फायदा झालेला नाही. अनेक लोक कोर्टात गेले, म्हातारे होऊन गेले, त्यांना न्याय मिळालेला नाही. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याकरता आलो की उद्या देवेंद्रजी फडणवीस यांचं उत्तर काय असतं त्याच्यावर आपण त्यांचे लोक पण या ठिकाणी ऊर्जा मिनिस्टर होते. आता अनिल देशमुखचे लोक आले आणि तुम्हाला अनिल देशमुख जिंदाबादचे नारे लावायला लागले, तुम्ही लावू लागले, म्हणजे हे पागलपणा नाही तर काय आहे?
आता तुम्ही आता मेसेज घेऊन आलात की आंदोलन बंद करण्याची मागणी केली आहे, काय सांगा?
काय आहे, या ठिकाणी हे जे आज आंदोलनावर मीटर रीडर बसले आहेत हे खरोखरच यांची रोजीरोटी बंद होणार आहे. स्मार्ट मीटर लावल्यानंतर त्यांच्यावर अडचण येणार आहे, त्यांचे काम बंद होणार आहे. आणि महाराष्ट्राचे विद्युत वितरण कंपनी या तयारीत आहे की यांचे जे स्मार्ट मीटर लावल्यानंतर यांचे काम बंद करू. पण आम्ही हा पूर्ण विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यासमोर ठेवणार आहे आणि यांच्यावर अडचण येणार नाही. मी माझे त्यांच्यासोबत बोलणं तर झालं नाही, पण 100% सांगतो की देवेंद्रजी एक असे व्यक्तिमत्व आहे की कोणासोबत अन्याय होऊ देत नाही आणि होऊ देणार नाही. यांच्या साऱ्या मागण्या त्या पूर्ण करतील एवढंच माझं या ठिकाणी त्यांना सर्वांना सांगणं आहे. आणि याकरता मी आज त्यांना आंदोलन स्थगित करावं असं त्यांना विनंती केलेली आहे.
यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
यांच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर यांच्या सहपरिवारासह मी स्वतः या आंदोलनामध्ये उभा राहणार आणि यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू. मग आम्हाला आमरण उपोषण करावं लागलं तेही आम्ही करणार आणि यांच्या मागण्या पूर्ण करून घेणारच.